उपस्थित सर्व बाबांचे सेवक सेविका बाळगोपाळ सर्व एकत्र मिळून आपण भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशानुसार आज नाकाडोंगरी या परिसरामध्ये जनरल सेवक संमेलन आयोजित केलं आहे. या संमेलनामध्ये चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक स्वयं महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. आपल्या सर्वांच्या लाडक्या आई मातोश्री वाराणसी आई जुमदेवजी ठुबरीकर या सुद्धा या चर्चासत्राला उपस्थित आहे. आईंना माझ्या प्रणाम. आजच्या या चर्चासत्राला लाभलेले अध्यक्ष महोदय, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष, आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय राजे Rajujimadanakar साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या या चर्चासत्राला चर्चासत्राला लाभलेले उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सहसचिव, आजचे उद्घाटक आदरणीय मोरेश्वरजी गबने साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय मनोहरजी देशमुख साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय प्रवीणजी उराडे साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच मंडळांतर्गत मंडळाचे संचालक आदरणीय टीकारामजी भेंडारकर साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच मंडळाचे संचालक आदरणीय आदरणीय महाकाळकरजी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व सर्व बाबांचे ज्यांनी स्वागत केले आदरणीय कोलतेजी यांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक मंडळी, उपस्थित सर्व सेवक सेविका, बाळगोपाळ या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. पहा, वेळ भरपूर झालेला आहे, सव्वा तीन वाजून गेले. आज कार्यक्रमाची सुरुवात थोडी उशिरा झाली, जास्त काही बोलणार नाही. एक पाच सात मिनिटामध्ये एक अनुभव आता घरून निघाल्यानंतर गाडीमध्ये चर्चासत्राच्या माध्यमातून एक अनुभव आला. अनुभव असा आहे का या परमेश्वरी कृपेचा असर का आहे, या परमेश्वरी बाबांनी जे परमेश्वरी कृपा प्राप्त केली त्या कृपेचं महत्व आणि त्याचा असर कसा आहे या याच्यावर शिल्प थोडस बोलू इच्छितो. बाकी तर बोलतच राहतो आपण. मिनीमाता नगर, नागपूरमध्ये मिनीमाता नगर नावाची एक वस्ती आहे. तिथं सेवकांचे काही घरं आहेत आणि आजूबाजूच्या परिसर अनेक लोकांनी भरपूर भरलेला आहे. तिथला प्रसंग आठवला आणि त्या बाईच्या मुखातून ऐकला तर मला असा अनुभव झाला का हा एक प्रसंग जो सांगितला हा खरोखर अनुभवाचा आहे आणि हा माईकवर सांगितल्या पाहिजे. परमेश्वर परमेश्वरी रूपी कृपा कशी कार्य करते, परमेश्वर का घडवते, याच्यावर एक आपण प्रकाश टाकू. मिनीमाता नगरमध्ये एक तांत्रिक होता आणि सेवकाचे सुद्धा घर आहे. तर एक दिवशी असा प्रसंग घडला का एक कुत्रे, आपण मानवाच्या याच्यावर तर बोलतो पण जनावरांमध्येही तोच आत्मा आहे, मानवामध्येही तोच आत्मा आहे. आत्मा हाच परमात्मा आहे, म्हणून या आत्म्याचे प्रसिद्ध आम्हाला माहित आहे. तर एका कुत्रीला तीन बच्चे झाले आणि ते तीन बच्चे झाले तर त्या शेवकीनबाईच्या घराच्या बाजूला त्या कुत्रीनं त्या तीन बच्चांना जन्म दिला आणि ते लहान लहान बच्चे त्या तांत्रिकाला त्याची शिकवण जी होती तांत्रिकतेची, त्याची परीक्षा घ्यायची होती.
त्याला वाटलं का मीना जो तांत्रिक विद्या प्राप्त केली याच्यामध्ये काही असर आहे का? माझी तांत्रिक विद्या जो मी शिकलो आहे हे खरोखर साध्य झाली का? हा प्रसंग त्या तांत्रिकाच्या विचारामध्ये आला आणि त्यानं आपल्या तंत्र मंत्रांना भारून काही वस्तू त्या लहान लहान त्या कुत्रीच्या बच्चाले चारले. त्या शेवकीनबाईचा मुलगा म्हणायला लागला का आई ग, हा तांत्रिक आहे आणि ह्या त्या कुत्र्याच्या बच्च्याला का चारून राहिला? त्या सेविकानं म्हटलं का काही असेल, काही चारत असेल बा, तो तांत्रिक आहे, लोक म्हणते, आपल्याला का करायचं त्या तांत्रिकासोबत? तर त्या कुत्र्याच्या बच्चाला त्यांना काहीतरी चारलं आणि काही वेळाच्या नंतर ते बच्चे तडपू तडपू मेले. त्या सेविकाचं मन दुखलं, तिला रडू आली का अरे अरे तू मानव राहून या लहान लहान बच्चाच्या जीवाची तुला दया आली नाही आणि त्याला तडपवू तडपवू मारलं. अरे परमेश्वरा तू आहे, हे कृपा तुझी आहे बाबा, तू पहा. प्रसंग असा घडला, ते बच्चे तर मेले. त्या तांत्रिकाच्या ती बाई गरोदर होती आणि काही दिवसांना त्याच्या इथंही दोन मुलगा आणि मुलीचा जन्म झाला. परमेश्वरी कृपा पहा, सेवकाचं मन अगर कोणा दुखवलं तर तो परमेश्वर सेवकाच्या पाठीशी हमेशा उभा राहते. आता त्या तांत्रिकाकडे गरोदर बाईला दोन अपत्य झाले जुळवा आणि त्याला वाटलं मी तर तांत्रिक आहे, माझे कोण का बिघडवू शकते, पण तो परमेश्वर आहे. जसे ते कुत्रीचे बच्चे तडफून मेले तसेच त्याचेही ते मुलगा आणि मुलगी जन्म झाल्यानंतर काही वेळानं तडफू तडफू मेले. अशी ही कृपा आहे बाबाची. बाबानं जो आम्हाला शिकवण दिली आहे, हे कृपा प्राप्त करून दिली आहे, साधी नाही आहे. पण आम्ही याचा खेळ करत आहोत, आम्ही याची मजाक उडवत आहोत. आज आमच्या मानव धर्म धर्मामध्ये आम्हाला सभ्यता शिकवली आहे, मानवानी मानवासारखं वागावं, मानवानी मानवासारखं जीवन जगावं आणि स्वतः जगावं आणि दुसऱ्याला जगू द्यावं. पण आज आम्हाला स्वार्थ इतका जागा झाला आहे का आम्ही एकामेकाचे पाय ओढण्याच्या मागच लागतो. कृपेला एकीकडे ठेवलं आम्ही आणि आम्ही स्वार्थ जागा करून हे वस्तू मला प्राप्त झाली पाहिजे या विचाराची वागणूक करून एकामेकावर टीका टिप्पणी करतो, एकामेकाचे पाय ओढतो, आणि एकामेकाले सेवक या नात्याचा विसर करून खालच्या भाषेत खालच्या लेवलवर बोलतो, सोचतो. इथपर्यंत आमच्या सेवकामध्ये वाईट विचार पसरत आहे. परमेश्वर त्यांना सद्बुद्धी देईलच. पण बाबांनी जो कृपा तयार केली, बाबांनी जो कृपा मिळवली, याच्यानं आमचं जीवन बनलं, तुमचं जीवन बनलं. आणि सरते शेवटी बाबानं पाहिलं, एक दिवसचा असा प्रसंग आला. त्या काळामध्ये जुना काळ होता, त्या काळामध्ये सेवक त्याग घडवत होता. त्या घडवून शिर्यानी मंडळामध्ये जसे आता जाता त्यावेळेस बाबाच्या निवासस्थानले त्यागाची सोडवणूक करायला जात होते बाबाकडे. आणि बाबा विचारपूस करून शिन्यानी बाबा तिथून फोटो द्यायचे. एक दिवसाचा असा प्रसंग आला, एक गरीब सेवक होता, आर्थिक परिस्थितीने नाजूक होता आणि त्या सेवकाकडे त्याग घडला आणि तो मोजके पैसे घेऊन सेवक बाबाच्या निवासस्थानी गेला आणि तिथं जाऊन बाबांनी त्याची विचारपूस केली. विचारपूस पूस करण्यामध्ये पास झाला, त्याचा त्याग परिपूर्ण झाला आणि त्याने बाबांना सांगितलं का जा रे बाबा, तू मारोतरावजी कडून प्रतिमा घेऊन घे. मारोतरावजीकडे तो सेवक प्रतिमा घेण्याकरिता गेला आणि तिथं गेल्यानंतर मारोतरावजीने विचारलं का तुझा त्याग परिपूर्ण झाला का? त्यांना म्हटलं हो बाबा, माझा त्याग परिपूर्ण झाला. बाबानं मला तुमच्याकडे प्रतिमेसाठी पाठवलं आणि बाबाला बाबांनी सांगितलं का तुमच्याकडून प्रतिमा घेऊन घ्या. म्हणे पैसे किती आणले? साहेब म्हणे पैसे जेवढे लागते नेहमी तेवढेच पैसे मी आणले आहे, मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे काही जास्त पैसे नाही. तर मारुतरावजी म्हणते का नाही, मी एवढ्या रुपयामध्ये तुला फोटो देणार नाही, मला जास्त पैसे पाहिजे, मला फोटो देणं एवढ्या रुपयामध्ये परवडत नाही, मी तुला प्रतिमा देणार नाही. त्या सेवकाला, गरीब सेवकाला विचार पडला, दादा आता कसं करू? गरीब सेवक, आर्थिक परिस्थिती नाजूक, त्याग घडवला. त्या काळामध्ये आर्थिक परिस्थितीनं नाजूक सेवक या मार्गाशी जुळले होते. खूप विचार पडला, आता कसं करू, पैसे आणू कुठून आणि मागू कोणाला, कसं करायचं? तो परत बाबाकडे गेला, बाबाला सांगू लागला का बाबा, मारोतरावजीने मला प्रतिमा देण्यास इन्कार केला आहे. का बरं? त्यांचं म्हणणं आहे का मी एवढ्या रुपयांच्या प्रतिमा देत होतो ते मला आता परवडत नाही, मला जास्त पैसे पाहिजे तेव्हाच तुम्हाला प्रतिमा देईन, असं म्हणून मला वापस पाठवलं. बाबांना मारोतरावजीला बोलवलं, मारोतरावजीला विचारलं याला प्रतिमा का बरं देत नाही? तर मारोतरावजी म्हणाले मला परवडत नाही, मी प्रतिमा आता याच्यानंतर मी एवढ्या रुपयात देणार नाही.
तर बाबानं म्हणलं ठीक आहे, नाही परवडत तर नको देऊ, पण या गरीब सेवकाला एक प्रतिमा तू देऊन दे. ज्या रेटमध्ये, जुन्या रेटमध्ये देत होता त्या रेटमध्ये तू हे एक प्रतिमा देऊन दे. तर भारतरावजीने म्हणलं नाही, मी देणार नाही, मला परवडत नाही, मी देणार नाही. म्हणजे बाबाच्याही शब्द त्या भावानं तोडला. त्यावेळेस बाबाच्या लक्षात आलं का माझा हा परिवार, माझे जो भाऊ बंध, माझे जो पुतणे नातणे, जो रिश्त्या नात्याचे लोक माझ्याशी जुळून माझे शब्द कापत आहे, तर या धर्माची धुरा जर मी त्यांच्या खांद्यावर सोपवली तर या दुखी कष्टी मानवाला पिरगळून खातील आणि या धनाच्या लोभापायी या दुखी कष्टी सेवकाला लुटून टाकतील. म्हणून बाबाने एक निश्चय केला आणि सरते शेवटी शब्द दिला का माझ्या नंतर मंडळ. मंडळाला आदेश दिला बाबांनी का या मंडळाची धुरा तुम्ही सांभाळा, आणि मंडळ ते धुरा सांभाळत आहे. त्याही वेळेस सांभाळत होते, आजही सांभाळत आहे, समोरही सांभाळे. मंडळ हे सर्व सर्व आहे, मंडळ हे शक्ती आहे, व्यक्ती नसून शक्ती आहे. मंडळ या दहा लोकांच्या अकरा लोकांचं नाही. मंडळ आहे तुम्ही, मंडळ आहे तुमचं, मंडळ आहे आमचं. हे दहा लोक आम्ही त्या आमच्या प्रॉपर्टीची, जो बाबाच्या नावावर प्रॉपर्टी आम्ही तयार करून ठेवलेली आहे, त्या प्रॉपर्टीचं रक्षण करण्यासाठी आम्ही या दहा लोकांची अकरा लोकांची नियुक्ती केली आहे आणि तो योग्यरित्या त्याला सांभाळून त्याला समोर प्रगतीकडे नेत आहे. पण आज ती प्रगती काही लोकांना पाहिल्या जात नाही, त्याला छिनण्याची प्रयत्न करतात का madankar अध्यक्ष बनला दहा वर्ष झाले आणि हाच कसा हा खुर्चीवर राहील, नाही हे खुर्ची आम्हाला मिळाली पाहिजे. तर काही जुने लोक, काही त्यांच्यासोबत आमच्यातले नवीन लोक मिळून शिरेनी या माईकवर उलट सुलट बोलते, खोटं बोलते आणि स्वतःची बदनामी स्वतः करते. तर मंडळ तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या मदतीनं मंडळ चालते, अकरा लोकांच्या याच्यानं नाही. तुम्ही जो दान दक्षिणा जो भी तिथं अर्पण करता, तुम्ही आपल्या गाळ्या पसिनाची कमाई दान म्हणून शिनेन त्या पेटीत टाकता, त्या पैशाने या मंडळाची व्यवस्था होते, तुमच्या सोयी उपलब्ध होते आणि ती सोयीची सोयी सर्व त्या मंडळाचे पदाधिकारी आपल्या जातीनं इमानदारीनं त्या मंडळाची प्रगती करत आहे. याच्या आधीचे काही मंडळाचे पदाधिकारी होते, त्यांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही पाहिलं. आज मला बावीस वर्ष झाले या धर्माशी जुळाला. मी माझ्या काल कालावधीमध्ये बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये पाहिलं आणि ऐकलं, बाबानं ग्राहक भंडार खोललं होतं सेवकाच्या फायद्यासाठी, त्या जुन्या लोकांना डुबवून ठेवलं. बाबानं दूध डेअरी खोलली होती आपला भंडार बोडीला सेवकाच्या फायद्यासाठी, सेवकाच्या मदतीसाठी. का हा गरीब सेवक इथं दोन पैसे करून आपली ग्रस्ती उंचावर, ते दूध डेअरी डुबवून ठेवली. सरते शेवटी तेवढ्यानं मन नाही भरलं यायचं जुन्या लोकांचं, तर एवढी मोठी बँक बाबानं उत्पन्न केली होती. या सेवकाच्या खजिना, या सेवकाच्या गाळ्या पसिन्याची कमाई त्या बँकेमध्ये होती, ते बँकही डुबवून टाकली, त्याच्यानंही मन नाही भरलं. तर बाबानं जो भवन तयार केलं तुमच्या आमच्या सेवकासाठी जो छत्रछाया आहे, आज आम्ही त्या भवनामध्ये अभिमानानं आमच्या बाबानं तयार करून ठेवली वास्तू, ते आमची छत्रछाया तेही जात होती. आणि ते जाता जाता जेव्हा madankar साहेबांच्या हातामध्ये हे कारकिर्दी आली, त्यांनी यांच्या पूर्ण सहकार्य आणि धावपळ करून अहोरात्र कष्ट केले, मुंबई दिल्लीचे दौरे केले आणि ते भवन वाचवलं. हे यायच्या पोटामध्ये हेच येऊन आलं का यानं कसं वाचवलं, यानं प्रगती कशी केली. चौदा एकर जमीन होती आश्रमची, नीलकंठराव वाघ साहेबांच्या काळामध्ये पुन्हा जमीन घेतली, बावीस एकर झाली. आणि त्याच्यानंतर madankar साहेब त्या पदावर बसले, त्यांचे सहकारी त्या पदावर बसले. त्या बावीस एकराची आज साठ एकर जमीन झाली. लक्ष शंभर एकर करण्याचे आहे. देणारे तुम्ही आहे, घेणारे हे आहे. ही प्रॉपर्टी तुमची आहे, madankar साहेबांची नाही. मंडळ तुम्ही आहे, तर तुम्ही लक्ष ठेवा. तुम्हाला बैलवणारे, फुसलावणारे लोक, बरगलवणारे लोक भरपूर येणार आहे, नाही येतील अशातला भाग नाही. पण तुम्ही स्वतःच्या बुद्धीचा विचार करून, आपल्या विवेक बुद्धीचा वापर करून सोचा, ज्यानं मंडळाची प्रगती केली त्याच्या सोबत उभे राहा आणि या मंडळाची अशीच प्रगती होत राहिली पाहिजे हे ध्येय ठेवा. तुमचं दान व्यर्थ गेल्या नाही पाहिजे, तुमचा परिश्रम व्यर्थ गेल्या नाही पाहिजे. या बाबानं जो कृपा कमवली आहे त्या कृपाची कीर्ती आणि प्रचार प्रसार आजीवन चालत राहिला पाहिजे. जोपर्यंत चांद आणि सूर्य आहे या धरावर तोपर्यंत या कृपाचा प्रचार प्रसार चालत राहिला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही सक्षम व्हा, तुम्ही समोर या आणि एक निष्ठेनं मंडळाच्या सोबत उभे राहा. आजच्या प्रसंगी एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.